ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरच्या जयसिंग उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, भीमसृष्टी साकारणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. जयसिंगपूर येथील श्रीमंत जयसिंग महाराज उद्यान या ठिकाणी भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भीमसृष्टी साकारणार असल्याची, तसेच 21 सप्टेंबर रोजी जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन होणार असल्याची माहिती सोमवारी सकाळी 11 वाजता येथील शिवतीर्थ येथे पत्रकार बैठकीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांनी दिली.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या माध्यमातून श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानाच्या उजव्या बाजूस सांगली कोल्हापूर रोड लगतच जयसिंगपूर बसस्थानकासमोरची असणारी जागा निश्चित करून या उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी तथा मुख्य अधिकारी श्रीमती टीना गवळी यांनी यावेळी दिली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अधिक माहिती देताना म्हणाले, जयसिंगपूर नगर परिषदेने निश्चित केलेल्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन पुतळा उभा करण्याचे निश्चित केलं आहे. शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या सांगली कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर एका बाजूला शिवतीर्थ तर दुसऱ्या बाजूला उभारण्यात येणारी भीमसृष्टी छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांची ही स्मारके जयसिंगपूर शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी ठरतील, असंही आमदार यड्रावकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भीमसृष्टीची चित्रफीत यावेळी प्रकाशित करण्यात आली. यावेळी देवेंद्र कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, पांडुरंग चंदुरे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, ॲडव्होकेट संभाजी कांबळे, मिलिंद शिंदे, पुतळा समितीचे समन्वयक सुरेश कांबळे, ज्येष्ठ पत्रकार आनंदा शिंगे, संजय शिंदे, अनुप मधाळे, आर्किटेक्ट निखिल थोरात, धम्मपाल ढाले, सागर बिरंगे, जॉन सकटे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, भीमराव कांबळे, अनिल कुरणे, सूरज भोसले, दत्तात्रय कांबळे, बाळासाहेब कांबळे, सेनापती भोसले, BR. Kamble, Avinash Kamble, Abhijit Alaskar, Raju Kamble, Sushant Khandekar, Datta Kurne यांच्यासह दादासू पाटील चिंचवाडकर, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक बजरंग खामकर, शीतल गतारे, शैलेश आडके, रुस्तुम मुजावर, संभाजी मोरे, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, बाळासाहेब वर्गे, अर्जुन देशमुख, बाळासाहेब वगरे, अर्जुन देशमुख यांच्यासह शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
त्यामध्ये हा कोल्हापूरकडनं येणाऱ्या मार्गाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा आणि शिरोळकडनं येणाऱ्या मार्गावर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तिथं स्मारक व्हावं, अशा पद्धतीची भूमिका आपण घेण्याचा प्रयत्न केला. त्याला त्याच पद्धतीनं आपल्या धर्म संस्कार मंडळानं जवळपास तिथं जागा देण्याचा ठरावही दिला आणि त्या पद्धतीनं नगरपालिकेनं कारवाई करण्याची प्रयत्न केला. काही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना त्याच्यानंतर काही लोकांच्या आल्या की त्या बाजूला पुतळा नको अशा पद्धतीची भूमिका काही लोकांनी मांडल्या. नंतरच्या काळामध्ये मग आपण पर्यायी जागा कशा पद्धतीनं शोधू शकतो की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे 35-40 वर्ष या आंबेडकरी आणि तमाम शिरोळ तालुक्यातल्या जनतेची इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी म्हणून ही आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. वकील साहेब, आपण प्रयत्न केला. नंतरच्या काळामध्ये ती आपण परत जागा ती बदलून आपण त्या क्रांती चौकामध्ये ती जागा असावी अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली. अनेक लोकांची इच्छा होती की क्रांती चौकामध्ये पुतळा व्हावा. नंतरच्या काळामध्ये दोन्ही बाजूला शाहू महाराज, एका बाजूला शाहू महाराजांचा पुतळा, एका बाजूला जयसिंग महाराजांचा पुतळा, दुसऱ्या बाजूला खाजगी जागा आहे आणि तिसऱ्या बाजूला ही व माननीय सन्माननीय हायकोर्टाचे म्हणजे आपलं कोर्टाची जागा तिथं होती. आणि त्यामुळं आपण निश्चित त्या ST म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडनं आपण जागा घेऊन त्या सगळा एरिया तिथं स्वच्छ आणि सफाई करून आपण जवळपास तिथनं 7.5 गुंठे ही जागा आपण त्यांच्याकडनं विना मोबदला आपण परिवहन महामंडळानं सुद्धा ते आपल्याला दिली. नंतरच्या काळामध्ये काही लोकांच्या वेगवेगळ्या भावना तयार झाल्या की त्या ठिकाणी हा पुतळा असू नये.